गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल एक पळतोय, एक मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, शाहीर आणि सर्जाची गाडी, दिलीप ड्रायव्हर शिरस बसली निर्वाण वर्चस्व. तीनला पलटण करत आणि तिकडे लेंगरे करत, तिघात लढतोय. अलीकडे पोलीस आहे, पलीकडे सुंदर आहे, तिकडे रायफल आहे, तिघात लढतोय. परंतु शेवटचा लढत निर्वाण वर्चस्व.
आदतचे सेमी 1, 2, 3, 4 च्या रेल्वे गाड्या झुपून सज्ज राहायचं. सुटला सेमी 3 सुटला, लढत चालली दुसरा सेमी 3 वाले.
तीन पळतोय, तीन मध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही. पलीकडे अंबरनाथ आहे, अलीकडे इकडे सुलतान आहे, दोघात लढत आहे, लढत आहे, लढत झाली. अलीकडे सुलतान, पलीकडे संभा, अलीकडे
गाड्या सुटल्या. आदतचा सेमी 1 सुटला.
एक गाडी बाद झाली. नाही नाही बाद ना.
सरळ कॅमेरा चालू आहे. लढत सुरू आहे, सुंदर अशी लढत सुरू आहे. आदतचा सेमी 1 पळतोय.
बघा गाडी कशी पळते. लढत आहे, लढत झाली. पंच
सुटला. आदतचा 2 सुटला. गाड्या सुटल्या. आदतचा सेमी 3 सुटला. ही गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. 4 गाड्यामध्ये लढत चालू आहे. बाहेर गेली गाडी, लक्ष ठेवा. सुंदर अशा 4 गाड्या जातात, 4 गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कसा ड्रायव्हर गाड्या तो बघा. अतिशय सुंदर लढत झाली.
6ला 7,000 आणि 7ला 5,000. उद्या मैदान आहे, शिरवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सेमी फायनल आदतचा 4 सुटला. लढत चालली 4 मध्ये. भव्य आणि दिव्य मैदान ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ब्लू डायमंड ग्रुप वडूज आणि घनश्याम शेठ गोडसे आयोजित भव्य आणि दिव्य मैदान. लढत लढत लढत.